Ichalkaranji शहरातील सहकारनगर परिसरात लहान मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर जुन्या वादातून अल्पवयीन मुलाने आपल्या वडिलांच्या मित्रावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. भर चौकात लोखंडी रॉडने डोक्यात जबर वार केल्याने मंगेश उर्फ रविराज जनार्दन कांबळे, वय तीस, राहणार सहकारनगर साईट नंबर एकशे दोन ही गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना शुक्रवारी दिनांक तीस रात्री साडेनऊच्या सुमारास सहकारनगर येथील सरकारी शौचालय चौकात घडली. पोलिसांतून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री मंगेश कांबळे हे आपल्या घरी जात असताना संशयित अल्पवयीन मुलाने अचानक पाठीमागून येत तुला सोडणार नाही असा दम देत लोखंडी रॉडने त्यांच्या डोक्यात जबर मारहाण केली. या हल्ल्यात मंगेश कांबळे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. डोक्यातून रक्तस्राव वाढू लागल्याने त्यांना पोलिसांनी पुढे सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुमारे महिनाभरापूर्वी मंगेश कांबळे आणि अल्पवयीन मुलाच्यात किरकोळ वाद झाला होता. त्याचाच राग मनात धरून हा जीवघेणा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली. जखमी मंगेश कांबळे हा अल्पवयीन मुलाच्या वडिलांचा जवळचा मित्र आहे. दोघेही एका लहान मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात एकत्र होते. कार्यक्रमानंतर बाहेर पडताना दोघांमध्ये पुन्हा जुन्या वादावरून खुन्नस निर्माण झाली आणि त्यातून हा हल्ला झाला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गोविंदा कोळेकर तपास करत आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.